नमस्कार. घरोघरी उन्हाळ्यामध्ये वाळवणीचे पदार्थ केले जातात. तर आज आपण ह्या उन्हाळ्यामध्ये छान वर्षभर टिकणारा खुसखुशीत असा वाळवणीचा हटके प्रकार करणार आहोत. एकदा तांदळाच्या पिठापासून तुम्ही अशा प्रकारे टोमॅटोची चकली केली की ती हवाबंद डब्यामध्ये भरून छान वर्षभर टिकते. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. चला तर आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर ह्या ठिकाणी सर्वात प्रथम मी टोमॅटोची चकली करण्यासाठी 5 मध्यम आकाराची टोमॅटो घेऊन ती 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. छान लालबुंद टोमॅटोचा वापर केल्यामुळे चकलीला कलर देखील खूप सुंदर येतो. आता मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे टोमॅटोच्या अशा प्रकारे आपण छोटे छोटे काप करून घेऊयात. सर्व टोमॅटोचे काप करून झाल्यानंतर आता मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊयात. आता वाटताना त्यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकून मिक्सरला बारीक अशी टोमॅटोची प्युरी करून घेऊयात. प्युरी करताना अजिबात जास्त पाण्याचा वापर करू नये. जास्त पाण्याचा वापर केला की टोमॅटोची प्युरी हवी तशी बारीक होणार नाही. आता केलेली टोमॅटोची प्युरी अशा प्रकारे आपण चाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण टोमॅटोची प्युरी गाळून घेऊयात. टोमॅटोची प्युरी गाळून झाल्यानंतर अशा प्रकारे टोमॅटोचा चोथा राहिला की पुन्हा तो मिक्सरच्या जारमध्ये टाकून आपण बारीक असा वाटून घेऊन पुन्हा आपण अशा प्रकारे चाळणीने हा गाळून घेणार आहोत. टोमॅटोची चकली करण्यासाठी अशा प्रकारे टोमॅटोची प्युरी गाळून घेणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही टोमॅटोची प्युरी गाळून घेतली नाही की आपली चकली ही साच्यातून अजिबात पडणार नाही. त्यामुळे टोमॅटोची प्युरी करून अशाच प्रकारे गाळून घ्यावी. लालबुंद टोमॅटोमुळे पहा प्युरीला कलर देखील किती सुंदर असा आलेला आहे. ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेणार आहोत त्याच वाटीने टोमॅटोची प्युरी मोजून घ्यावी. टोमॅटो चकली करण्यासाठी मी 1 वाटी तांदूळ पिठासाठी 1 वाटी टोमॅटो प्युरी आणि अर्धा वाटी साध्या पाण्याचा वापर केलेला आहे. आता टोमॅटोची चकली करण्यासाठी मी या ठिकाणी जाडबुडाच्या कढईमध्ये सर्वात प्रथम 1 वाटी टोमॅटोची प्युरी टाकून घेतलेली आहे. आता त्याच वाटीने आपण अर्धा वाटी साधे पाणी टाकून घेऊयात. तर या ठिकाणी टोमॅटोची चकली करण्यासाठी मी 1 वाटी टोमॅटोची प्युरी आणि अर्धा वाटी साध्या पाण्याचा वापर केलेला आहे. आता आपण ही कढई गॅसवरती ठेवून ह्या टोमॅटो प्युरीला छान उकळी काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. आता गॅसची आच मोठी करून आपण ह्या टोमॅटो प्युरीला छानपैकी उकळी काढून घेऊयात.
उकळी काढताना कढईवरती झाकण ठेवले की टोमॅटो प्युरी ही उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे अजिबात त्यावरती झाकण ठेवू नये, अशीच उकळी काढून घ्यावी. एका बाजूला टोमॅटो प्युरीला उकळी येईपर्यंत मी दुसऱ्या बाजूला एक वाटी तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर ह्या ठिकाणी मी ज्या वाटीने एक वाटी टोमॅटोची प्युरी घेतलेली होती त्याच वाटीने मी एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. रेशनचे तांदूळ मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून ते पंख्याखाली छान कोरडे सुकवून घेतले आणि त्यानंतर गिरणीतून बारीक असे दळून आणलेले आहेत. उन्हाळी वाळवण्यासाठी तांदळाच्या पिठापासून जे आपण पदार्थ करतो ते तांदूळ धुवून घेतल्यानंतर अजिबात उन्हामध्ये सुकवू नये. छान 2 ते 3 दिवस सावलीमध्ये पंख्याखाली सुकून हे छान बारीक गिरणीतून असे दळून आणावेत. तर या ठिकाणी पहा, जेमतेम 10 मिनिटांनंतर ही ते छान उकळी पाण्याला आलेली दिसत आहे. आता गॅसची आच मध्यम करून त्यामध्ये आपण सर्व इतर जिन्नस टाकून घेऊयात. तर सर्वात प्रथम त्यामध्ये मी पोह्याच्या चमच्याने 1 चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर सुक्या मिरच्या तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून टाकल्या तरीही चालेल. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूयात. तर ह्या ठिकाणी मी सेंधव मिठाचा वापर केलेला आहे, तुम्ही साध्या मिठाचा वापर केला तरीही चालेल. आता त्यामध्ये पाव चमचा पापडखार टाकून घेतलेला आहे. पापडखार टाकल्यामुळे तांदळाची चकली छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी होते. आता त्यामध्ये खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली मी पाव चमचा जिरे पावडर टाकून घेतलेली आहे. आता त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने 1 चमचा साधारणपणे तीळ टाकूयात. तिळामुळे चकलीला खूप छान टेस्ट येते. सर्व जिन्नस टाकून झाल्यानंतर व्यवस्थित हलवून घेऊन आता आपण गॅसची आच पूर्णपणे मंद करून त्यामध्ये तांदळाचं पीठ थोडे थोडे करून टाकून घेणार आहोत. तांदळाचं पीठ टाकताना कधीही गॅसची आच मंदच करावी. मोठ्या आचेवरती तुम्ही तांदळाचे पीठ पाण्यामध्ये टाकलं की तांदळाच्या पिठाच्या खूप गाठी होतात, त्यामुळे गॅसची आच मंद करूनच त्यामध्ये मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडे थोडे पीठ टाकून अशा प्रकारे हे पीठ व्यवस्थित एकत्रित करून घ्यावे किंवा गॅस बंद करून त्यामध्ये नंतर तुम्ही तांदळाचे पीठ टाकून पुन्हा एकत्रित करून गॅस चालू करून घेतला तरीही चालेल. चला तर आपण हे व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. तर या ठिकाणी पहा, छान टोमॅटो प्युरीमध्ये मी तांदळाची पिठी व्यवस्थित एकत्रित करून घेतलेली आहे. तर ह्या ठिकाणी मी एक वाटी तांदळाच्या पिठासाठी घेतलेलं 1.5 वाटी पाण्याचं प्रमाण परफेक्ट असं आहे. पिठाचा अशा प्रकारे गोळा झाला की समजायचं आपण घेतलेलं पाण्याचं प्रमाण हे योग्यच आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता मंदच गॅसवरती आपण कढईवरती झाकण ठेवून हे पीठ 20 मिनिटं छानपैकी शिजवून घेणार आहोत. पीठ शिजवत असताना दर 10 मिनिटांनी आपण अशा प्रकारे हे पीठ वर खाली करून घेणार आहोत. 10-10 मिनिटांनी पीठ वर खाली करून घेतल्यामुळे पीठ अजिबात खाली लागत नाही. दर 10 मिनिटांनी पीठ वर खाली करणे ही स्टेप अजिबात तुम्ही चुकवू नका.
एकदा तुम्ही उन्हाळी वाळवणामध्ये अशा प्रकारे झटपट टोमॅटोची चकली केली की परत परत कराल, इतकी चवीला ह्या भन्नाट अशा लागतात. चला तर झाकण ठेवून अजून आपण 10 मिनिटे पीठ वाफवून घेऊयात. तर ह्या ठिकाणी एकूण 20 मिनिटं पीठ वाफवून घेतल्यानंतर मी ते पीठ एका परातीमध्ये काढून अशा प्रकारे पावभाजीच्या मॅशरने ते मॅश करून घेणार आहे. पीठ खूप गरम असताना त्यामध्ये अजिबात हात घालू नये, त्यामुळे अशाच प्रकारे पावभाजीच्या मॅशरने हे पीठ अशा प्रकारे तुम्ही मॅश करून घेतले की हाताला चटके देखील अजिबात लागणार नाही. पावभाजीच्या मॅशरने पीठ मॅश करून हलकेसे थंड झालं की हाताला थोडासा कोमट पाण्याचा हात लावून हे पीठ छानपैकी आपण मळून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी पहा, छानपैकी मी तांदळाचं पीठ हे मळून घेतलेलं आहे. तांदळाची उकड काढल्यानंतर ती हलकीशी गरम असतानाच मळणे अत्यंत आवश्यक आहे. उकड पूर्णपणे थंड करून तुम्ही हे पीठ मळायला गेला की चकली आपली सुकल्यानंतर त्याचे तुकडे पडतील. ही अत्यंत महत्त्वाची अशी टीप आहे. त्यामुळे उकड काढल्यानंतर हलकीशी थंड झाल्यानंतर ती मळणे अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रकारे एकसारखे आणि मऊसर असे पीठ मळून झाल्यानंतर आपण ह्या पिठाच्या चकल्या करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला कळालंच असेल की उकड काढताना अजिबात आपण तेलाचा वापर देखील केलेला नाही. तर ह्या ठिकाणी चकली करण्यासाठी मी अशा प्रकारचा सोऱ्या घेतलेला आहे. आता सोऱ्यामध्ये थाळी टाकून आपण ज्याप्रमाणे नेहमी चकल्या पाडतो त्याप्रमाणे चकल्या पाडून घेणार आहोत. आता सोऱ्यामध्ये मावेल तेवढे पीठ टाकून आपण सोरा अशा प्रकारे मी बंद करून घेतलेला आहे. तुम्हाला टोमॅटोची चकली करायची नसेल तर ह्याच पिठापासून तुम्ही टोमॅटोच्या बॉबी किंवा टोमॅटोचे पापड देखील करू शकता. तर ह्या ठिकाणी प्लॅस्टिकच्या कागदाला तेल न लावता मी त्यावरती अशा प्रकारे चकल्या करून घेणार आहे. टोमॅटोची चकली करताना उकड व्यवस्थित निघाली की अजिबात चकली करताना टोमॅटोच्या चकलीचे तुकडे पडत नाही, त्यामुळे उकड व्यवस्थित काढणे अत्यंत आवश्यक आहे. मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे टोमॅटो चकलीप्रमाणेच तुम्ही अशा प्रकारे पालक चकली देखील करू शकता. टोमॅटोचे पापड केले की लाटण्यासाठी खूप वेळ लागतात, परंतु अशा प्रकारे चकल्या ह्या झटपट अशा होतात. तर ह्या ठिकाणी पहा, सर्व पिठाचे मी अशा प्रकारे चकल्या करून घेतलेल्या आहेत. अजिबात कुठे तुकडे देखील पडलेले नाही. आता कडकडीत उन्हामध्ये आपण साधारणपणे 3 दिवस या चकल्या छान सुकवून घेणार आहोत. अजिबात सुकल्यानंतर देखील चकलीचे तुकडे पडत नाही. तर ह्या ठिकाणी पहा, साधारणपणे 3 दिवसानंतर चकल्या मी छानपैकी सुकवून घेतलेल्या आहेत. कलर पहा किती छानपैकी चकलीला आलेला आहे. अजिबात आपण कोणताही आर्टिफिशियल कलर न टाकता चकलीला लाल बुंद टोमॅटोचा वापर केल्यामुळे छान लालसर असा कलर आलेला आहे. चला तर ह्या चकल्या आपण आता तेलामध्ये तळून घेऊयात.
तर ह्या ठिकाणी मध्यम आचेवरती मी कडकडीत असे तेल गरम करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये चकली टाकून घेते. तेलामध्ये चकली पडताच पहा किती छान तिप्पट आणि चौपट अशी फुललेली दिसत आहे. छान आतपर्यंत ही चकली खुसखुशीत अशी होते. तर चला आपण अशाच प्रकारे अजून थोड्याशा चकल्या तळून घेऊयात. तर ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही देखील अशा प्रकारे झटपट तांदळाच्या चकल्या नक्की करून पहा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. बेलची घंटी वाजवल्यामुळे मी रेसिपी टाकल्यानंतर तुम्हाला त्या रेसिपीचं नोटिफिकेशन नक्की मिळेल. धन्यवाद.